या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये मतदान केंद्रावर एका पोलीस कर्मचाऱ्याने चक्क दारू पिऊन धिंगाणा घातल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला आहे. सात मे रोजी उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक सुरू होती आणि या निवडणुकीच्या मतदान केंद्रावर एका पोलीस कर्मचाऱ्याने चक्क दारू पिऊन गोंधळ घातलेला आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ही घटना आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील कुंभेफळ या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया सुरू असताना एका पोलीस कर्मचाऱ्याने दारू पिऊन गोंधळ घातलेला आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. याबाबत आम्ही परंडा पोलिसांना संपर्क साधला असता त्यांनी हे दारू पिलेले कर्मचारी आहेत ते नाशिक या ठिकाणाहून परंडा या ठिकाणी मतदान प्रक्रियेच्या बंदोबस्तासाठी आले होते आणि त्या ठिकाणी त्यांना कुंभेफळ या गावामध्ये मतदान केंद्रावर बंदोबस्त लावला होता. यावेळी या नाशिक येथील पोलीस कर्मचाऱ्याने हा गोंधळ घातल्याचा प्रकार समोर आलेला आहे. या कर्मचाऱ्यावर परंडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हासुद्धा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. हे कर्मचारी जे आहेत ते नाशिक या ठिकाणाहून उस्मानाबादच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या बंदोबस्तासाठी आले होते आणि या कर्मचाऱ्यानं परंडा तालुक्यातील कुंभेफळ या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू असताना मतदान केंद्रावरच चक्क गोंधळ घातलेला आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील बातमी छोटी असो किंवा मोठी असो, पाहिजे असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी वीस लाखाच्या वर आहेत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं एक नंबरचं आमचं TODAY SAMACHAR चॅनल आहे. या चॅनलवर थेट आम्ही बातम्या छोट्या असो किंवा मोठ्या असो दाखवायचं काम करतोय. आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहूया आपण हे दारू पिलेले कर्मचारी जे आहेत ते काय बोलले नेमकं, थेट पाहूया.
लागलं माझी संघ. आज मी बोलतो, माझी इकडे शूटिंग घ्या. या गावातलं एक जण बोला ना शंकर डोंगरे चुकीचं वागला तर माझं एवढंच बोलायचं, दादा सांगा मी काय चुकीचं वागलं मी आता पण रिपोर्ट करा माझा. हा संपू द्या माझा इथे.
विचार केला तुझा मी.
ठीक आहे, चला. काय चुकलं माझं, कुठं चुकलं हा ते पाहून घेईल माझं मी.
मेडिकल केल्यावर कळलं.
हा मेडिकल उद्या करायचं आता करा. हा लगेच मी यायला तयार आहे. चला चला बसतूया. माझी स्वतःची गाडी दादा, मी हल असा हलक्या जातीचा नाही मी.
गाडी बिडी नाही का ताब्यात घेतले तुला?
हा येत नाही मी.
गाडीचा विषय नाही. ए येत नाही, चल बस. नाटक करायलास का?
चला चला
हा ये, तुला काय टाइमपास वाटायलो काय मी?
चला. हा घेऊ द्या, बसा. चला या.
सर पलीकडे.
ए, चला, चला. मेडिकल.